Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सहकारनगर साईट नंबर एकशे दोन मधील हाणामारी प्रकरणातील संशयितांना गावभाग पोलिसांनी तपासासाठी फिरवले. सहकारनगर साईट नंबर एकशे दोन मधील शिवीगाळ व हाणामारी प्रकरणातील संशयित बप्पा देढे, विष्णू देढे व धना देढे या तिघांना गावभाग पोलिसांनी तपासाकामी साईट नंबर एकशे दोन परिसरात फिरविले. यावेळी भागातील नागरिकांनी गर्दी केली होती. अनिकेत गोंदकर याने आदित्य याला फोन करून विष्णू देडे याच्यासह चार जणांनी त्याच्या घरी येऊन शिवीगाळ केल्याचे सांगितल्यानंतर आदित्य याने तेजस देडे याला त्याचा जाब विचारला. त्यावर तेजस याच्यासह विष्णू देढे, कार्तिक देढे, संदेश देढे, गोरख तोरडमल आ- यांनी आदित्य याच्या घराबाहेर जाऊन शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. त्यानंतर पुन्हा रात्री सुतारमाळा येथील दुकानातून आदित्य याला बोलावून घेत पोपट देडे, धना देढे, विष्णू देडे, संकेत देडे, तेजस देडे, बप्पा देडे यांनी शिवीगाळ करत लाताबुक्क्यांनी मारहाण केली होती. त्यानंतर पुन्हा काही वेळाने आदित्य हा मित्रांसमवेत भागात थांबला असताना उपरोक्तांसह गोरख तोरडमल, दत्ता देडे, बिभीषण कांबळे, चंद्रकांत कांबळे, ईसा देडे, मारुती देडे यांनी आदित्य याच्यावर काठीने हल्ला करत अर्जुन भोसले व प्रेम कांबळे यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. या प्रकरणी गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तिघांना तपासकामी भागात फिरविले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.